नमस्कार, momsrecipescreativelifestyle तुमचे मनापासून स्वागत आहे. माझी मुलं बोललेले की आज काहीतरी वेगळं बनव, म्हणून मी आज चीज ब्रेड बनवले आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण इथे एक बॅटर तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी 3 चमचे मैदा घेतला आहे, 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेऊया, एक मोठा चमचा इथे आपण बेसन पीठ घेऊया आणि त्यानंतर मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. भरपूर सारे असे पीठ मी मिक्स केले आहे. तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ स्किप करू शकता जर अवेलेबल नसेल तर. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. यामध्ये जवळपास 1 चमचा आपण चिली फ्लेक्स टाकून घेत आहोत. कलरवाला लाल तिखट टाकून घेतला आहे पाव चमचा, याने बॅटरला छान कलर येतो. आणि पाव चमचा इथे मी सोडा टाकून घेत आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेत आहे. तर आता आपल्याला याचा छान असा पातळ बॅटर तयार करून घ्यायचा आहे. अगदी जास्तही पातळ नाही, ब्रेडला चिकटलं पाहिजे असंच आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून घेतलं आहे. त्यानंतर आता मी इथे ब्रेड स्लाइस हे ग्लासच्या मापाने कट करून घेत आहे. उरलेले जे ब्रेड आहेत त्याचे आपण ब्रेड क्रम्स करू शकतो किंवा टिकीमध्ये त्याचा वापर करू शकतो. आता यावरती आपल्याला थोडं थोडं सॉस लावून घ्यायचा आहे. सॉस लावून झाला की अगदी थोडीशी आपल्याला शेजवान चटणी लावून घ्यायची आहे. जर तुम्ही लहान मुलासाठी बनवत असाल तर थोडीच शेजवान चटणी लावायची आहे. त्यानंतर आपण चीज किसून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. तर इथे आपण 3 ब्रेड स्लाइसवरतीच चीज किसून घेऊया आणि एक वरतून आपण ठेवणार आहोत. त्यानंतर यावरती थोडे थोडे चिली फ्लेक्स आणि पिझ्झा मिक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता यावरती दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवून आपण हे बंद करून घेऊया आणि केलेल्या बॅटरमध्ये डुबवून आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे. तर हे बघा, एक बाजू छान अशी कुरकुरीत तळून झाली आहे. तर आता आपण पलटून घेऊया आणि दुसरी बाजूसुद्धा तळून घेऊया. तर हे बघा मंडळी, दोन्ही बाजूनी छान असे चीज ब्रेड हे तळून झाले आहे. वरतून एकदम कुरकुरीत असे झाले आहे आणि आतून छान छान सॉफ्ट आणि चीजी झाले आहे. तर मुलांना हे खूप आवडले आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.